आजचा हा कार्यक्रम जय किसानचा नारा देणारा कार्यक्रम आहे. खरं म्हणजे गावाचं नाव गंगापूर आहे, पण गाव तहानलेलं होतं. आपल्या सगळ्यांना माहिती आहे, पिण्याच्या पाण्याचाही प्रश्न होता आणि शेतीच्या पाण्याचाही प्रश्न होता. 30 जून 2023 ला मी या ठिकाणी आलो होतो आणि जलजीवन मिशनच्या कामाचं भूमिपूजन केलं होतं आणि त्याच वेळेस मी गंगापूर उपसा सिंचन योजनेच्या मंजुरीची प्रत घेऊन आलो होतो आणि सांगितलं होतं जानेवारी महिन्यात पुन्हा येईल, त्यावेळी भूमिपूजन या ठिकाणी या योजनेचं आम्ही करू. आणि मला आज आनंद आहे की आपण ही भूमिपूजनाचं काम आज खरं म्हणजे या ठिकाणी सुरू केलेलं आहे. आज आपण पाहू शकतो जलजीवन मिशनचं जे काम सुरू केलं होतं त्याची कामं देखील जवळपास इथे 1078 कोटी रुपयाचं काम आपण सुरू केलं होतं. 6 महिन्यापूर्वी भूमिपूजन झालं, 25% कामं ही त्याची पूर्ण झाली आहे. आपण शब्द पाळणारे लोक आहोत, आपण फसवणारे लोक नाही आहोत. आणि आज या गंगापूर उपसा सिंचन योजनेचा लाभ 40 गावांना होणार आहे. या 40 गावातली 25,000 एकर जमीन ही पूर्णपणे सिंचनाखाली त्या ठिकाणी येणार आहे. आणि हा एक असा युनिक कार्यक्रम आहे की ज्या कार्यक्रमामध्ये या ठिकाणी पूर्णपणे ड्रीप पद्धतीनं हे इरिगेशन करण्यात येणार आहे. म्हणजे शेतकऱ्याला ठिबक सिंचनातून थेट त्याच्या बांधापर्यंत पाणी पोहोचवणारी एकमेव योजना म्हणजे प्रशांत बंब यांनी मंजूर करून आणलेली ही गंगापूर उपसा सिंचन योजना आहे. त्यामुळे मी त्यांचं अतिशय मनापासून अभिनंदन करतो. आणि याला कुठेही पैशाची कमतरता नाही, निधी उपलब्ध करून दिलेला आहे. आणि आत्ताच मी सांगितलं, आता या उपसा सिंचन योजनेला जी काही वीज लागणार आहे त्याच्याकरता आम्ही सोलारचा प्रकल्प मंजूर करून देणार आहोत. म्हणजे लागणारी वीज देखील सोलारच्या माध्यमातून येईल. शेतकऱ्यांना कुठलीही चिंता करण्याची आवश्यकता या निमित्ताने राहणार नाही. खरं म्हणजे आपण बघतो, साधारण ॲव्हरेज विचार केला तर ज्या ठिकाणी पाणी कमी असतं, आमच्या माता भगिनी मोठ्या प्रमाणात या ठिकाणी आहे. आमची गृहिणी एका वर्षामध्ये 2.5 महिने पाणीच भरत असते. म्हणजे ती रोज जेवढं पाणी भरते याची एकत्रित बेरीज केली तर 2.5 महिने ती वर्षाला केवळ पाणी भरते. आणि म्हणून देशाचे प्रधानमंत्री माननीय मोदीजींनी आमच्या माता भगिनींना या त्रासातनं मुक्त करण्याचं ठरवलं आणि त्यामुळे आज जलजीवन मिशन असेल किंवा सिंचन असेल यामध्ये मोठ्या प्रमाणात बदल होताना आपल्याला पाहायला मिळतोय. मराठवाडा म्हणजे दुष्काळ, ही मराठवाड्याची ओळख मिटली पाहिजे हे काम आम्ही 2015 पासून हातामध्ये घेतलं. वाहून जाणारं पाणी मराठवाड्यामध्ये आणण्याकरता आम्ही प्रकल्प तयार केला, आम्ही जलमंडल मध्ये त्याला मान्यता दिली, आम्ही त्या ठिकाणी जल आराखडा तयार केला, एकात्मिक आराखडा तयार करून गोदावरीचं खोरं जे तुटीचं खोरं आहे या खोऱ्यामध्ये पाणी आणण्याची योजना तयार केली. दुर्दैवाने मध्यंतरीच्या काळात काही काळ सरकार नव्हतं, ही योजना गुंडाळून ठेवण्यात आली. आज आमची मराठवाडा ग्रीडची योजना, त्या योजनेची तर हत्याच मध्यंतरीच्या उद्धव ठाकरे सरकारने केली, पण पुन्हा आपलं सरकार आल्यानंतर वॉटर ग्रीडचं काम देखील आपण सुरू केलं आणि मराठवाड्यामध्ये वाहून जाणारं पाणी आणून या मराठवाड्यातला दुष्काळ हा कायमचा संपवायचा. या पिढीने दुष्काळ पाहिला, पुढच्या पिढीला दुष्काळ पाहू द्यायचा नाही, अशा प्रकारचा निर्धार हा आपण त्या ठिकाणी केला आणि त्यातनं मोठ्या प्रमाणात काम सुरू झालं. आपल्याला आश्चर्य वाटेल, आताही आपण मराठवाड्यामध्ये कॅबिनेटची बैठक घेतली, 18,500 कोटी रुपयाचे मराठवाड्याचे प्रकल्प आपण त्या ठिकाणी मंजूर केले. 1.5 वर्षामध्ये 5,000 कोटी रुपये मराठवाड्यामध्ये सिंचनाकरता आपण उपलब्ध करून दिले आणि खऱ्या अर्थानं मराठवाड्याला एक मोठी गती सिंचनाच्या बाबतीत आपण दिली. मराठवाड्याचं हक्काचं पाणी कृष्णा खोऱ्यातलं जे केवळ स्वप्नवत वाटत होतं ते पाणी देखील आणण्याकरता कृष्णा मराठवाडा योजना 11,000 कोटीची योजना मंजूर केली, त्याला पैसा दिला, आज काम पूर्ण होत आहे. येत्या 1 ते 1.5 वर्षामध्ये हे पाणी देखील मराठवाड्यामध्ये पोहोचणार आहे. मराठवाड्याच्या हक्काचं पाणी हे जे पळवून नेलेलं होतं ते तुमच्या हक्काचं पाणी तुमच्यापर्यंत परत आणण्याचं काम हे आपल्या सरकारने या ठिकाणी करून दाखवलं. आज आपण पाहू शकतो नांदूर मध्यमेश्वर या प्रकल्पातनं गंगापूर वैजापूर करता आपण त्या ठिकाणी 43,000 हेक्टरला लाभ मिळेल अशी योजना तयार केली. निम्न दुधना प्रकल्प आहे, त्याच्यामध्ये जालना जिल्ह्यातील परतूर आणि मंठा या 2 गावांमध्ये आणि परभणी जिल्ह्यातील सेलू, मानवत, जिंतूर, परभणी या 4 तालुक्यात 116 गावांना 34,438 हेक्टर सिंचनाचा लाभ मिळेल अशा प्रकारची व्यवस्था ही त्या ठिकाणी आपण उभी केली. आणि एकूण जर 1.5 वर्षाचा हिशोब लावला केवळ या 1.5 वर्षाचं, मागच्या 5 वर्षाचं सांगत नाही. माझ्याकडे सिंचन विभाग आल्यानंतर गेल्या 1.5 वर्षामध्ये मराठवाड्यातल्या प्रकल्पांना 31,751 कोटी रुपयाची सुधारित मान्यता आपण त्या ठिकाणी दिली, ज्यातनं मराठवाड्यामध्ये 4,69,000 हेक्टर जमीन ही सिंचनाखाली येणार आहे. म्हणजे जवळपास 5 लाख हेक्टर जमीन ही सिंचनाखाली आणण्याचं काम हे आपण त्या ठिकाणी करतोय. आणि एवढंच नाही तर आज आम्ही वर्ल्ड बँकेकडे गेलो आणि त्यांना सांगितलं, सांगली कोल्हापूर इथे सातत्याने पूर येतो, पुराचं पाणी हे डायव्हर्ट करून आम्हाला पश्चिम महाराष्ट्र आणि मराठवाड्यामध्ये आणायचं आहे. आणि त्याही प्रकल्पाला आता नुकतीच केंद्र सरकारने आणि वर्ल्ड बँकेने मान्यता दिलेली आहे. हे वाहून जाणारं पाणी जे समुद्राला जात आहे ते पाणी देखील वळवून आपण या सगळ्या दुष्काळी भागापर्यंत आणण्याचं काम हे या ठिकाणी करतोय. आणि म्हणून मला विश्वास आहे की येत्या काळामध्ये खूप मोठ्या प्रमाणात आपण हे काम करतो. आणि हे देखील आपल्याला सांगितलं पाहिजे, मागच्या काळामध्ये जलयुक्त शिवार सारखी योजना आपण केली आणि मी त्याही बाबतीत प्रशांत बंब तुमचं मनापासून अभिनंदन करेन. जलयुक्त शिवारचं काम या गंगापूर मतदारसंघामध्ये जे तुम्ही केलं, बजाज फाउंडेशनच्या मदतीतून जे काही त्या ठिकाणी नदीचं नाल्याचं काम तुम्ही केलं, त्यामुळेच दुष्काळामध्ये देखील तुम्ही टिकू शकलात. आणि आता मला सांगताना आनंद वाटतो, जलयुक्त शिवारचा टप्पा 2 आपण सुरू केलेला आहे. एकीकडे मागेल त्याला शेततळे योजना, केवळ शेततळे नाही, शेततळ्यासोबत अस्तरीकरण, त्याच्यासोबत ड्रीप इरिगेशन, त्याच्यासोबत कॉटन श्रेडर, त्याच्यासोबत पेरणी यंत्र, सगळ्या गोष्टी जेवढे शेतकरी मागतील तेवढ्या शेतकऱ्यांना देण्याचा निर्णय हा आपल्या सरकारने या.